हॅलो नमस्कार सर आ, नमस्कार बोला सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच आज सकाळपासूनच वातावरणामध्ये आपल्याला चांगलाच बदल पाहायला दिसत आहे आणि बऱ्याच भागामध्ये पावसाला सुद्धा सुरुवात झालेली आहे हा आज आहे सहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस हो हो शेतकऱ्याला म्हणा आणि आज दुपारपर्यंत उद्या दुपारपर्यंत एक काम करायला वेळ आहे हो आठ नऊ दहा चांगलाच पाऊस येणार आहे आठ नऊ आणि दहा तारीख ऑगस्ट तसं पर्यंत आहे पर्यंत हो का आणि त्याच्यानंतर मग चौदा ते अठरा मग मुसळधार आहे चौदा ते अठरा अठरा मुसळधार पाऊस आहे हो मग सर आता हे जे पाऊस आहे आठ तेरा तर मग हे कोण कोणत्या भागामध्ये पाऊस राहणार समजा हे आता काल सांगितलं होतं ना आपण समजा आता तर दक्षिण सोलापूरकडे सुरू झाला बघा सोलापूर चालू आहे लातूर चालू आहे बीड चालू आहे हो। इकडं सांगली चालू आहे सातारा चालू आहे इकडं कोल्हापूर चालू आहे हो कर्नाटक फुल चालू आहे हो नांदेडला काल पडला बरोबर आहे आज राहिला राहिलं पण आज बऱ्याच ठिकाणी आज पुन्हा आणखीन सरकणार आहे हो का हो आता सर विदर्भातले जे शेतकरी आहेत त्यांचं असं म्हणणं होतं की सर आम्हाला बरेच दिवस झाले पाऊस नाही म्हणजे पाऊस झाला होता मागे परंतु एकदम रिमझ्युम स्वरूपाचा होता आता आता हे जो पाऊस येणार आहे बघता हे आम्हाला चांगला होणार की रिमझ्युम स्वरूपाचा होणार नाही चांगला पडणार उलट विदर्भाला मुसळधार पडणार आहे हो का म्हणजे तेरा ते अठराचा हा हे शेतातून पाणी बाहेर निघण याच्यामध्ये विजाच प्रमाण आहे म्हणा विजाच प्रमाण आहे नाही का विजान वारं पण याच्यात बापरे तर सर तुम्ही शेतकऱ्यांना आवाळ येईल काळ कुठं असं की अंदाज पडल्यासारखं हो का हो तसा पाऊस येणार हा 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 आता सर तुम्हाला तर माहितच आहे की तुम्ही जिल्हा वाईच बऱ्याच वेळेस आपल्याला अंदाज देतात यावेळेस बी जिल्हा जिल्हावाईस अंदाज म्हणजे मराठवाड्यात कसा राहते आणि विदर्भात कसा राहाय आणि कोकणामध्ये कसा राहणार सुरुवातीला पूर्व इधर बघू हो oh. हो वरदा नागपूर भंडारा गोंदिया चंद्रपूर यवतमाळ उतना oh. हां त्यांना 8 तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत आहे oh. हां पश्चिम महाराष्ट्र हो oh. तो पश्चिम पश्चिम महाराष्ट्र मध्ये आज सुरू होईल oh. पश्चिम महाराष्ट्र मध्ये आज सुरू झाले सगळीकडे सुरू झालं त्यांना आजपासून आज खूप जोरात पडेल हो का आजपासून ते त्यांना अकरा बारा तारखेपर्यंत त्याच्यानंतर मराठवाडा मराठवाड्यात देखील आजपासून सुरुवात होणार आहे म्हणजे बीड जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा नांदेड जिल्हा जालना जिल्हा परभणी संभाजीनगर हिंगोली तिकड आजच सुरुवात होईल आजपासून ते अकरा तारखेपर्यंत आणि चौदा ते अकरा आपलं अतृष्टी मोठा होईल मराठवाड्यादेखील थे हो हो आता पश्चिम विदर्भ पश्चिम विदर्भामध्ये अकोला अमरावती यवतमाळ वाशिम बुलढाणा या जिल्ह्यामध्ये आठ तारखेपासून म्हणजे आठ ऑगस्ट पासून तर तेरा ऑगस्ट पर्यंत चांगला पाऊस आणि मग आठ ते बारा तिकडं चौदा ते अठरा मग खूप पडेल तिकडं पश्चिम विदर्भात हो का हो आणि राहिलं मग आता ते जळगाव धुळे नंदुरबार नाशिक निपाळ तारखेपासून तिकडे पाऊस येईल नऊ तारखेपासून हो तिकडे हा हा मात्र आता ज्या शेतकऱ्यांना कमी पाऊस झाला त्यांना आता काही चिंता करायची गरज नाही म्हणजे त्यांना पूर परिस्थिती पाहायला मिळेल बरोबर ना हो जिथं नाही पडलं तिथं सुद्धा पडून जाणार आहे हो का म्हणजे याच्यामधून आता भाग सुटणारच नाही हो सर काही झाडाच्या माध्यमातून असं बी सुद्धा सांगण्यात येत आहे की सात आठ जिल्ह्यांना काही खंड राहणार त्याविषयी काय सांगणार कोणते जिल्हे असं बरेच वर थंबनेल लावून म्हणत आहे काही नाही हो का खंड कुठंच पडणार नाही तुम्हाला सांगितलं ना हॅलो हां त्या महिन्यात दोन पाऊस पडणार आपली तारीख कोणती तुम्हाला दाखवलेली आपण हो हो तुम्ही तारीख सांगितलेली आहे पंधरा सोळा सतरा आपली बरोबर आहे आणि शेवट सात यावेळेला पाऊस पडणारी ऑगस्ट महिन्यात पंचवीस सत्तावीस अठ्ठावीस हो ऑगस्ट बरोबर आहे बरोबर आहे बरोबर आहे की नाही हो बरोबर आहे आणि तुम्ही मागच्या व्हिडिओ सुद्धा सांगितलं होतं की पाच तारखेला तांबडा बाळ होणार आणि काल सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच तांबडा बाळ झाला होता झालं का नाही हो हो मी तुम्हाला फोटो सुद्धा काढून ठेवलेला पण मी पाठवायचं थोडं बोललेलं होतं मी तुम्हाला ते पाठवून देणार नंतर किंवा बी ऍड करून टाकणार हो ना मी तर काल ठेवले ना मध्ये टाकून दिलेले हो हो बरो आ, सर, हो बरोबर आहे सर दायकवाडीच समजा काय आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे ऐंशी टक्के मागच्या वेळेस झालं होतं आणि पाणी सुद्धा सोडल होतं हो आता काय परिस्थिती आहे आता येणार ना चौदाच्या अठराचा हो हो त्याच्यामध्ये ना ते नाशिक तिकडं वरच्या भागात पडणार आहे ते पुन्हा परत एकदा एकदा पाणी सोडावं लागणार हो का आगे। पुन्हा सिद्धेश्वर मी म्हटलं ना सिद्धेश्वर धरण येईल जवळपास हो हो आलं ना ते पण सत्तर छप्पनच्या पुढे काहीतरी गेले सिद्धेश्वर का विदर्भातले सगळे धरण भरणार बघा या समजा सतरा अठरा तारखेपर्यंत हो म्हणजे ऑगस्ट अखेर संपूर्ण विदर्भाचे धरणं बघते हो का हा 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 तर सर तुम्ही शेतकऱ्यांना एक खूप चांगली माहिती दिलेली आहे त्याबद्दल धन्यवाद सर